आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील मुंबई नाका पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदारांनी गहाळ झालेले दहा लाख चाळीस हजार रुपये किमतीचे पन्नास मोबाईलांचा शोध लावून ते मूळ मालकांना परत केले. मूळ मालकांना मोबाईल परत मिळाल्याने त्यांनी मुंबई नाका पोलीस अंमलदारांचे आभार मानले. सदरची कामगिरी गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार समीर शेख व त्यांच्या सहकाऱ्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी व गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Sunil Patil, P S I Nisar Shaikh, Rohidas Sonar Temgar, Sameer Shaikh, Ganesh Bornare, Navnath Ugale, Rajendra Nakode, Baglane, Shri Jadhav, महिला पोलीस शिपाई महाले यांनी केली.
अ, माझा मोबाईल पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये गहाळ झाला होता. अ, तर साधारण तो दोन वर्षानंतर अ, मिळालेला आहे. मला खूप आनंद झालेला आहे. मी तर अपेक्षा सोडून दिली होती की मोबाईल मिळेल असं, पण तरीसुद्धा अ, शेख सरांनी स्वतःहून कॉल करून डिटेल्स घेऊन मला मोबाईल परत दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ फिरोज पठाण, नाशिक.